नमस्कार कोल्हापूर. लोकशाहीतील सर्वात मोठा मतोत्सव आलेला आहे. आपलं मत लोकशाहीत अमूल्य असून मतदान हा आपला महत्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळं मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकानं प्राधान्यानं करावा आणि मतदानाचं कर्तव्य पार पाडावं. कोल्हापूर जिल्ह्यानं आणि जिल्ह्यातील प्रत्येक सुजाण मतदारानं सर्वच निवडणुकांमध्ये आपलं योगदान देऊन मतदान टक्केवारीत महत्वाची भूमिका बजावली आहे. मात्र आता आपणाला याही पेक्षा पुढे जात कोल्हापूरची मतदान टक्केवारीतील ओळख राज्य आणि देश पातळीवर नव्यानं निर्माण करायची आहे. नेहमीच अग्रेसर असणाऱ्या कोल्हापूरकरांनी शंभर टक्के मतदानासाठी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावावा.
थेंबा थेंबाचा होत सागर, कणकणाचा बनतो डोंगर, लोकशाहीचा होण्या उद्धार, महत्वाचा हर एक मतदार, महत्वाचा हर एक मतदार, जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी,
जबाबदारी ही प्रत्येकावर जी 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 जी.
हर मताची हिशान मनी मला अभिमान, हेच ठेवू आम्ही भान आणि करू मतदान. अनमोल अधिकार मत मताचा हवार, जणू मोठी तलवार, सारे देशाचा आधार. आपलं कोल्हापूर महाराष्ट्रात मतदानात नेहमीच अग्रस्थानी बर का.
सोडलं नाही अग्रस्थानाला, पुन्हा सज्ज मतदानाला, टक्केवारी वाढवायला, बळकट करण्या लोकशाहीला, बळकट करण्या लोकशाहीला, जाण ही युवा महिला पुरुषांनी ज्येष्ठाला जी.
जाण ही युवा महिला पुरुषांनी ज्येष्ठाला जी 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 जी.
विसरायचं नाही बर का, कोल्हापुरातलं मतदान मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस ला, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. आणि ऐकलं का, शेतकरी, कामगार, नोकरदार, शिक्षक, विद्यार्थी मतदार, गृहिणी अशा सगळ्यांनी मतदान केंद्रावर जायचं आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य निभावायचं. जिल्हा निवडणूक प्रशासन आपल्याला येणाऱ्या निवडणुकांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा देत असून एक चांगलं उत्सवाचं वातावरण तयार होतंय. घरातील महिला, युवक, तरुण, वृद्ध अशा सर्वांनीच मतदान केंद्रावर येऊन मतदान करूया.
लोकशाहीत प्रत्येक मत महत्वाचं. उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी, तुमच्या मनातील नेता निवडून देण्यासाठी, आपल्या हातभर प्रश्नाच्या उत्तरासाठी. होय, फक्त बोटभर उपाय करूया, मतदान करूया, बोटाला शाई लावूया.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी जी. जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी जी. जबाबदारी ही प्रत्येकावर जी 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 जी.